हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी, anandiabhijeet या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर आज आपण मठ्ठा कसा बनवायचा ते बघूयात. तर पूर्वीच्या काही लग्नांमध्ये मठ्ठा, मसाले भात आणि जिलेबी हे तीन पदार्थ आवर्जून असायचे. चला तर मग त्यातलाच मस्त थंडगार असा मठ्ठा कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे मी साधारण पाच ते सहा ग्लास इतकं ताक घेतलं आहे. तर एकदम झटपट ही रेसिपी आहे. तर आता काय करायचं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं घ्यायचं आहे, अर्धी हिरवी मिरची घ्यायची आहे आणि पाच ते सहा हिरव्या कोथिंबीरची पानं घ्यायची. ताक हे आंबट असतं, त्यामुळे इथे मी चार ते पाच चमचे साखर घेतली आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धा चमचा जिरे घेते. इथे मी चवीसाठी मीठ घेतलं आहे एक चमचा. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेऊया. अशा प्रकारे पूड केली की ह्यात आपण एक ते अर्धी वाटी ताक घालून परत एकदा मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमुळे ह्या मिश्रणाला छान हिरवा कलर आला आहे, पण उरलेल्या ताकात मिक्स केल्यानंतर बऱ्यापैकी त्याचा कलर हा फिका पडेल. आता हे चाळणीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आलं आणि कोथिंबीर हे दाताखाली येणार नाही आणि उरलेलं ताक देखील ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम झटपट ताक हे तयार होतं. अगदी ताजं ताजं आणि थंडगार असं ताक हे आपलं इथे रेडी होईल. आधीच कोथिंबीर न टाकता नंतर फक्त क्रश करून टाकली तरीही देखील चालेल. तर आता इथे मी अर्धा ते एक चमचा काळं मीठ घालते. तुम्ही ऐवजी चाट मसाला वापरलात तरी देखील चालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चा पाच ते सहा ग्लासांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे सर्व साहित्यांचं, त्यामुळे तुमच्या मठ्ठ्याची चव कुठेच बिघडणार नाही आहे. जेव्हा जेव्हा घरात ताक असतं तेव्हा तेव्हा आवर्जून अशा प्रकारचा मठ्ठा हा आमच्या घरात तर नक्की बनला जातो आणि शिल्लक देखील तर अजिबात राहत नाही. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तुम्ही ताकाऐवजी एक वाटी दही घेऊन त्यामध्ये चार ते पाच ग्लास पाणी टाकून मिक्स करून छान व्यवस्थित फेटून त्याचं देखील तुम्ही ताक बनवू शकता. आणि दाखवल्याप्रमाणे मिक्सरमध्ये प्रत्येक मसाल्याची पूड करून तुम्ही हे मिक्स करून ह्या मठ्ठ्याचा आस्वाद नक्की घेऊ शकता. लग्नामध्ये बनणारा मठ्ठ्यामध्ये काय काय घालतात आपल्याला तर वरतून फक्त कोथिंबीर दिसते, पण मसाला कुठला घालतात, कुठले पदार्थ वापरतात हे आपल्याला माहीत नसतं. पण ह्या न व्हिडिओ थ्रू तुम्हाला नक्कीच माहीत पडेल, नक्कीच तीच चव तुम्हाला मठ्ठ्याची लागेल. त्यामुळे व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलचा एक भाग व्हा. मठ्ठ्यासोबतच आपल्या चॅनलवरती बऱ्याच प्रकारच्या व्हिडिओ, बऱ्याच रेसिपीज ह्या अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.